नमस्कार मित्रांनो, आज आपण बनवणार आहे prawns fry, prawn fry fry masala, prawns fry झिंगा मसाला. आणि आता आपल्याला काय काय साहित्य लागते ते बघूया. पहिलं सर्व सर्वप्रथम लागणार आहे आपल्याला कांदा आणि हे टमाटर आहे आणि हे आहे महाराष्ट्राचा काला मसाला आणि ही लसूण पेस्ट आहे आणि आंबे आहेत आणि हे प्रॉन्स आहेत, प्रॉन्स झिंगा, हे प्रॉन्स झिंगा आहे ते बघा एकदम फ्रेश. आणि हे ते गरम मसाला आहे, स्पेशल गरम मसाला आहे, तेल आहे, हे कोथमीर आहे आणि ही लाल मिरची पावडर आहे, लाल मिरची पावडर, ही हळद, गोडा मसाला, धना पावडर, जिरा आणि राय आणि थोडंसं घेतलं पाणी, थोडंसं घेतलं पाणी. आणि आता आपण बनवायला सुरुवात करू. पहिलं सर्वप्रथम आपण टाकूया तेल. तेलाला थोडा गरम होऊ द्या. तेल गरम झाले पहिलं आपण टाकूया थोडा जिरं, जिरं टाकूया थोडं, थोडी राय टाकूया, राय राय टाकलं का आपण टाकूया लसूण. लसूण टाकल्यानंतर आपण या टाकूया कांदा, कांदा टाकूया, कांदा. आणि कांदा चांगला व्यवस्थित लाल होऊन द्या. कांदा लाल होऊ जाऊ द्या बघ मस्तपैकी. कांदा लाल झाल्यानंतर आपण सर्व सर्व मसाले टाकू आपण. कांदा लाल झाल्यावरती. आणि तेल तुम्हाला जसं लागेल तसं घ्या, कारण आम्ही प्रॉन्समध्ये तेल थोडं जास्त घेतलेलं आहे. आणि प्रॉन्समध्ये कांदा शिजासाठी आपण टाकूया थोडंसं मीठ, मीठ. आणि आपण टाकूया टमाटे, टमाटे टाकूया.
आणि आता कांदा टमाटा शिजलेला आहे आणि आता आपण टाकूया काला मसाला, आपल्या महाराष्ट्राचा काला मसाला. आता काला मसाला टाकल्यानंतर आपण टाकूया हळद. हळद थोडं प्रमाण जास्त घेतले, लाल मिरची पावडर आणि धना पावडर आणि थोडासा गोडा मसाला आणि थोडासा स्पेशल गरम मसाला आणि किचन किंग मसाला आणि सर्व एकजीव करून घेऊया, एकजीव करून घेऊया. बघा कशी ग्रेव्ही तयार झालेली आहे. Soup prawns masala fry, prawns masala fry. हे बघा कसा मस्त मसाला झालेला आहे. बघा मसाला किती मस्त छान मसाला झालेला आहे. मीठ पण टाकलं, सर्वच काय टाकले आणि थोडंसं टाकूया आपण पाणी मसाला शिजायसाठी, कारण प्रॉन्समध्ये पण पाणी असतो, प्रॉन्समध्ये पण पाणी असतो. थोडा मसाला शिजू द्या
बारका.
आणि मसाल्याचा स्वाद सुवास मस्त एकदम सुगंध मस्त मस्त आलेली आहे. मसाल्याची वास एकदम मस्त आलेला आहे. मसाल्याचा वास एकदम मस्त आलेला आहे. मसाला जरा शिजत आहे आणि खूप वास लय मस्त आलेला आहे. थोडं थोडं टाकूया आपण त्याच्यामध्ये बटाटा, बटाटा टाकूया. मी आपला आता आत्ता ॲड केलं त्याला, बटाट्याला बटाट्याला आत्ता ॲड केलंय. आणि अजून थोडंसं पाणी टाकूया मसाल्या यासाठी.
बघा कसा मस्त झालेला आहे, एक जीव मसाला झालेला आहे. आणि बटाटा मी आता आता मला खायचे म्हणून टाकले, कारण बटाट्यां प्रॉन्सला खूप छान लागतं. बघा कशी ग्रेव्ही झालेली आहे, बघा ग्रेव्ही कशी झालेली आहे बघा, ही बघा कशी ग्रेव्ही झाली, दाणेदार ग्रेव्ही झाली, दाणेदार. एक नंबर वास सुटलाय मसाल्याला, एक नंबर वास सुटलाय. काय गरज प्रॉन्सची पण गरज नाही असा मसाला झालेला आहे. बघा कसा मस्त मसाला झालेला आहे. आणि आता आपण टाकूया प्रॉन्स, आता आपण टाकूया प्रॉन्स.
चंदन सूरतच्या क्वालिटी म्हणा.
आणि थोडी टाकूया आपण कोथिंबीर. आणि कोथिंबीर टाकल्यानंतर आपण झाकून घेऊ आणि झाकून घेऊ नंतर मग आपण आंबे टाकू. आणि सर्व हलवून घेऊ आपण पहिला बरोबर. बघा कसा मस्तपैकी मसाला तयार झालेला आहे. आणि प्रॉन्सनी तेल कमी होऊन पडून पडतो प्रॉन्सचं. आणि आपण आता आपण ठेवूया आंबे. आता आपण आंबे ठेवूया, कैरी, काही लोक कैरी बोलतात. आता आपण आंबे ठेवू, नंतर मग हलवू. आणि आता झाकून घेऊ आणि आपण दहा मिनटं शिजून देऊ, दहा मिनटं दहा मिनटं शिजून देऊ.
नमस्कार मित्रांनो, आता आपला प्रॉन्स फ्राय तयार तयार झालेला आहे, झिंगा फ्राय तयार झालेला आहे, दाखवतो तुम्हाला. हे बघा, झिंगा फ्राय तयार झालेले आहेत बघा, एकदम मस्तपैकी झालेले आहेत हे बघा. आणि आता आपला मग तुम्हाला मी सर्व करून दाखवतो. बघा कसे बटाटा वगैरे पण शिजलेला आहे, बटाटा पण शिजलेला आहे आणि प्रॉन्स पण चांगले झालेले आहेत. आंबा कैरी टाकलेली आहे, कैरी ती पण टाकलेली आहे. आणि थोडं गार्निशिंगसाठी आपण कोथिंबीर टाकूया. आता तुम्हाला मी प्लेटमध्ये काढून दाखवतो, दोन मिनटं.
मध्ये.
हां, आता आपला हे गार्निशिंग केले हे बघा, आणि थोडीशी कोथिंबीर टाकूया.
Bye.
आणि नमस्कार मित्रांनो, आता आपला पुरा रेसिपी पूर्ण झालेली आहे. झिंगा झिंगा मसाला फ्राय, प्रॉन्स मसाला फ्राय, इंग्लिशमध्ये बोलतात प्रॉन्स मसाला फ्राय आणि मराठीमध्ये बोलतात झिंगा मसाला फ्राय. तर माझ्या व्हिडिओवरती नवीन असाल तर माझे व्हिडिओ नक्कीच बघा आणि मला सब करून ठेवा, ते नाही कारण माझे व्हिडिओ तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ भेटतील. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद.